नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर मंडळी, आज आहे विशालचा वीक ऑफ, विशालची सुट्टी. आणि विशालची सुट्टी म्हणजे नुसतं धमाल. आणि मग उशिरा उठणं, आर्विशसोबत मस्ती करणं, खूप मस्ती करतो, खूप मस्ती करतो, टाईम कसा जातो समजत नाही. आम्ही थोडं लेट उठलो आहे आणि आमचा चहा वगैरे झाला आणि ब्रेकफास्ट करायचा आहे. तर विशालला विचारलं काय खाणार ब्रेकफास्टमध्ये, तर बोलताय चीज पराठे खायचे आहेत. तर म्हटलं ठीक आहे चालेल, cheese paratha तर cheese paratha. तर मग आज बनवते cheese paratha. आणि या व्यतिरिक्त आर्विशला बरं वाटतंय, आर्विशचा ताप पण उतरला आहे ना विशाल? आणि हा व्हिडिओ तुम्हाला आजच पाहायला मिळेल, म्हणजे आजचं जे शूट करेल सकाळी ते संध्याकाळी मी लगेच पोस्ट करेल, कारण काल रात्री आर्विशला थोडा ताप होता, मग आम्ही काही शूट वगैरे नाही केलं, त्याच्यासोबतच त्यालाच मी घेऊन बसले होते. आणि रडरड थोडंसं चाललं होतं त्याची, त्यामुळे मग मी त्याला बिलकुल सोडलं नाही, त्याच्याजवळच होते. आणि अजून म्हणाल तर फ्रेश वाटतंय, छान वाटतंय. सगळेजण विचारत होते आरती बरं वाटतंय का तुला, आरती बरं वाटतंय, तर हो मला बरं वाटतंय. गोळ्या औषधं चालू आहेत, मला असं वाटतं एक महिन्यापर्यंत चालू राहील गोळ्या औषधं, मग होईल ओके. डॉक्टर बोलले काय घाबरण्यासारखं कारण नाही, एवढं घाबरून नका जाऊ आणि जास्त <laughs> प्रत्येक गोष्टीचा विचार करणं सोडून द्या म्हणून. तर ठीक आहे. तर मला एक कमेंट्स होती मंडळी की कर्माचे फळं असतात म्हणून. तर मला असं वाटतं ना की मी आताशी फक्त 30 वर्षाची आहे आणि 30 वर्षामध्ये मी असं काही कर्म नाही केलेलं का तर माझ्या कर्माची फळं म्हणून मी आजारी पडेल. आणि अजून एक गोष्ट, ह्या आपण जे बाहेरचं वातावरण बघतोय किंवा बाहेरचं जग बघतोय याच्यामध्ये खूप मोठे मोठे गुन्हे केले जातात ना विशाल. आजकाल तुम्ही बघत असाल तर मागच्या एक प्रकरण बघितलं, ते एका लहान मुलीवरती बलात्कार झाला होता. त्या लोकांना त्यांच्या कर्माची फळं नाही भेटू शकतात, तर आपण काय केले एवढं तर कर्माची, माझ्या कर्माची फळं, माझ्या कर्माची फळं. अरे आपण कोणत्याच याच्यामध्ये आहोत, काय एवढं एवढं काय केलं तर कर्माची फळं. आणि मी अजून एक गोष्ट सांगते की मला माझ्या दृष्टिकोनातून किंवा माझ्या मनाला माहिती आहे की मी नेहमी प्रामाणिक राहिलेले आहे किंवा मी कुणाशी खोटं नाही वागलेलं आहे, कुणाचं विनाकारण मन नाही दुखवलेलं. मी विनाकारण कधीच कुणाच्या वाटी जात नाही आणि मी कधी कुणाला हे पण नाही करत. मी माझं मत मांडते, मला जे वाटतं मी ते बोलते. एखाद्याला पटलं तर ठीक आहे, ज्याला नाही पटत त्याने आपला रस्ता कट करावा बाबा. आपलं हे सिम्पल साधं हे आहे. आणि जे आहे ते आमच्या कष्टाने आहे, आम्ही आमच्या कष्टाने करतोय, आमच्या कष्टाने पुढे जातोय. आणि कुणाचं कर्माचं फळं वगैरे असं काही नसतं. हेल्थ इश्यू झाला, थोडे प्रॉब्लेम झाले, खाणं पिणं टायमावरती नाही होते, काही टेन्शन्स असतात किंवा काही गोष्टींमध्ये आपण नवीन उतरतो तेव्हा काही गोष्टी पटकन सहन करता येत नाही, कोणी आपल्याबद्दल पटकन काही बोलतंय तर ते सहन नाही करता येत. कसं असतं काही म्हणजे काही गोष्टी आपण एकदम अशी म्हणजे हा यूट्यूब एक प्लॅटफॉर्म असं झाला आहे ना की ते आम्ही तुम्हाला ना पुरेपूर्ण दाखवू पण शकत नाही की आमच्या मनामध्ये काय चालू आहे किंवा काय आम्ही काय करतोय, आमच्या आयुष्यामध्ये काय काय चालू आहे, हे परिपूर्ण तुम्हाला दाखवू पण शकत नाही. आणि याच्यामध्ये उतरलं तर आता दाखवायचं पण आहे आणि व्हिडिओ पण शूट करायचा. ही कोणाची जबरदस्ती नाही आहे, पण खूप छान प्लॅटफॉर्म भेटतो आणि खूप चांगले म्हणजे कसं आहे, चांगले लोकं पण आहेत आणि वाईट लोकं पण आहेत. तर या वाईट लोकांसाठी चांगल्या लोकांना का सोडायचं आणि त्याच्यातून कुठेतरी सगळं चांगलं होतं, चांगल्याची सोबत भेटते तर का सोडायचं, असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून हे व्हिडिओ बनवतोय आणि सेंड करतो आहोत किंवा पाठवतो आहोत, तर याच्यामधून काही लोक बोलतात कर्माची फळं. अहो, काहीच कर्म नाही केलेले. आणि अजून एक गोष्ट सांगते की टाळी कधी एका हाताने वाजत नसते, दोन हात असतात तेव्हाच ती टाळी वाजते. तर ठीक आहे, मला बोलण्यासारखं खूप काही आहे, पण बोलत बसलं तर जास्त प्रॉब्लेम होतो, त्यामुळे सोडून द्या. पण हा एक गोष्ट क्लिअर करेल की माझे कर्म नेहमी चांगलेच असतील आणि मी नेहमी पुण्य करायचं काम करते आणि मी केलेलं आहे. आणि माझ्या परमेश्वराने मला त्याची हे पण दिलेली आहे का मी माझ्या आयुष्यामध्ये मी काय जिंकले आणि काय नाही जिंकले ते माझं मला माहिती आहे. त्यामुळे मला कर्माच्या गोष्टी, पुण्याच्या गोष्टी याच्यावरती एवढा विश्वास नाही. फक्त मला एवढं माहिती आहे की आपण आपलं आपलं बेस्ट देण्याचा प्रयत्न करायचा, आपण आपल्या कर्माशी, आपल्या लाईफमध्ये आपण प्रामाणिक राहायचं, बाकी लोकांशी काय घेणं देणं नाही आहे आपल्याला आणि काय पडलेलं नाही कुणाचं, कोणाला काय समजायचं ते समजा. ठीक आहे. तर अजून तर मंडळी, मला अजून एक म्हणजे ना, आरविशचा बड्डे होता त्याच्या आधी कमेंट्स होती ती की आरविशच्या नावाचा अर्थ काय आहे, आरविश हे जे नाव आहे त्याचा अर्थ काय आहे. तर खरं सांगू, आरविशच्या नावाचा अर्थ काय हा आम्हाला सुरुवातीला माहिती नव्हतं आणि नंतर आरविश झाल्यानंतर आम्ही त्याचं नाव, म्हणजे त्याचं नाव ठेवायचं एक स्टोरी आहे ती पहिलेच डिसाईड झालेली होती. म्हणजे आम्ही जेव्हा नुसतं चॅटिंगवरती बोलायचो ना तेव्हा आरविश हा शब्द तयार झालेला आहे आणि ते पण कसं ते विशाल तुम्हाला सांगतील.
आरविश हा शब्द असा आहे की आरतीचा आर आणि विशालचा विश, म्हणजे हे दोन्ही जोडून असा आरविश शब्द पूर्ण होतो.
हो.
आणि आरविशचा जर तुम्ही अर्थ बघेल की फ्रीडम लव्हिंग आहे, स्वतंत्र प्रेम.
आणि हे आपल्याला आरविश चा जन्म झाल्यानंतर जेव्हा आम्ही त्याचं नाव आरविश ठेवायचं, म्हणजे असं केलं की नाही आता आरविश आलेला आहे बाबा, तर मग त्याचं नाव आरविश ठेवायचं. तर मग ते तेव्हा आम्ही बोलते की आरविश नावाचा नेमका अर्थ काय होतो, तेव्हा आम्ही चेक केलं, तेव्हा आम्हाला कळालं की आरविश हे जे नाव आहे ना ते साऊथ इंडियनमध्ये I think Telugu Telugu याच्यामध्ये येतं.
Telugu ओरिजिनमध्ये. तेलुगू ओरिजिन.
हां, आणि तो तिकडचं नाव आहे आरविश आणि खूप युनिक नाव आहे आरविश. त्याचा अर्थ असा आहे फ्रीडम लव म्हणून ना, हां, आणि स्वतंत्र प्रेम.
फ्रीडम लव्हिंग.
आणि अजून एक गोष्ट की विशालचं आणि माझं जे प्रेम आहे ते खरंच स्वतंत्र प्रेम आहे, कुणाच्या दबावाखाली नाही आलेलं, कुणाला घाबरलेलं नाही आहे किंवा कुठे पाय डगमगून नाही दिले. हे अस्तित्व, हे प्रेम ज्या दिवसापासून केलं आहे त्या दिवसापासून असं ठरवलं होतं की नाही लग्न करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्यात. खूप प्रॉब्लेम्स होते, खूप जास्त इश्यू होते, पण खरं म्हणजे विशाल कुठे डगमगले नाही आणि विशालचा तो कॉन्फिडन्स बघून ते कधी डगमगले नाही ते बघून त्याच्यानंतर मी पण कधी डगमगले नाही. आणि माझी जी ताकद होती ती विशाल होती आणि मी विशालच्या डोळ्यांमध्ये पाहिलेलं आहे की हीच जी व्यक्ती आहे की ती खऱ्याची साथ देते आणि खऱ्याला घेऊन चालते, हे मी तुमच्यामध्ये पहिल्या क्षणापासून बघितलेलं आहे. तर मंडळी, आरविशचं नाव हे पहिलेच डिसाईड झालेलं होतं की आरविश ठेवायचं म्हणून. आणि विशालने जे हे शर्ट घातले, विशाल मला असं वाटतंय टेलिपरफॉर्मन्समध्ये तुम्ही न्यू जॉईन केलं होतं आणि ती क्रिकेट मॅच होती. तर तिथे सगळ्यांनी त्या प्रत्येकाचे नावं ठेवले होते. कुणाचं नाव सचिन काय, सगळे टीमचे जे नावं असतात, टी शर्टवरती नाव असतं, ते त्यांनी ठेवलं होतं. तर विशालला विचारलं की विशालचं नाव काय ठेवायचं आहे, तर विशालनी लगेच आरविश नाव सांगितलं होतं. आणि हे शर्ट तर आरविशच्या जन्माच्या आधीपासून आहे, तुम्हाला दाखवते मी. तर इकडे बघा विशाल, टर्न घ्या मागे. हे बघा, आरविश लिहिलेलं आहे इथे. आणि हे शर्ट विशाल फर्स्ट जॉबला होते तेव्हा क्रिकेट मॅच होती, तेव्हा त्यावेळेस ते डिसाईड झालेलं होतं टीमचं. तर असं आहे. आणि मग आरविश नाव ठेवलं, त्याचं मिनिंग चेक केलं तर स्वतंत्र प्रेम हे आरविशच्या नावाचा अर्थ आहे आणि तो तुम्हाला कळाला असेल. ते नाव ठेवलेलं आहे आरती आणि विशाल दोघांचं मिळून आरविश तयार झालेलं आहे. आणि आता नाही, आरविशचा जन्म होण्याच्या आधीपासून ते तयार झालेले. इवन मी प्रेग्नंट पण होते तर आम्ही असं कधी बोललोच नाही की बेबी येईल किंवा छोटा बेबी येईल, बाबू येईल, असं कधीच नाही. विशालकडनं माहिती नाही काय होतं, पण विशालकडनं पण नेहमी बोलताना असंच बोलायचं की आता आरविश आल्यानंतर असं होईल. म्हणजे आपण विचार करतो की बाबा आपलं बाळ आल्यानंतर आपल्याला कसं हँडल करता येईल, काय हे करता येईल, या सगळ्या गोष्टींचा आम्ही प्लॅन करत होतो. तेव्हा आम्ही कधी बोललो नाही की बाळ येईल की बेबी येईल, असं कधीच नाही. नेहमी म्हणजे असं डन होतं प्रेग्नंट होते तेव्हापासून की आता आरविश आल्यानंतर असं करायचं, आरविश आल्यानंतर तसं करायचं, आरविश आल्यानंतर हे. आणि नेमका झाला पण मुलगाच, <laughs> तो आरविशच आला. मी कधी कधी विशालला बोलायचे पण की आपण आपलं माइंड सेट करून ठेवलेलं आहे की आरविश येणार आहे, आरविश येणार आहे, आणि मुलगी आली, मुलगी झाली तर काय करायचं? तर विशाल बोलायचे झाली तर झाली, मग त्याच्यात काय एवढं. मी म्हणायचे पण
मुलगी झाली असती तर आम्ही त्याचं नाव आरवी ठेवलं असतं, तिचं नाव, तिचं नाव आरवी ठेवलं असतं.
हां, आरवी केलं असतं मग ते तेव्हा. हां, मुलगी मुलगी झाली तर आरवी ठेवायचं. पण मग म्हणजे माइंडमध्ये म्हणजे आमचं लग्न होण्याच्या आधीपासून किंवा ह्या गोष्टींच्या आधीपासून सेट झालं होतं की आरविश आरविश आरविश, आणि फायनली आरविशच आला. मुलगी नाही झाली, आरविशच झाला. आणि ज्या दिवशी आरविश झाल्या झाल्या मी पहिले विशाल मला जेव्हा भेटले तेव्हा तेच बोलले की आरती आरविश आलाय म्हणून आणि खूप छान आहे, तू पाहिलंय का आरविशला? मी म्हटलं हो, मी पाहिलं आरविशला. तर आरविश हे नाव आधीपासूनच, आमच्या लग्नाच्या आधीपासूनच डिसाईड झालेलं होतं आणि तसं आरविश पण झाला. आणि आता आरविश आमचं अस्तित्व आहे, आमचं सर्वस्व आहे. तर तुम्हाला आरविशच्या नावाचा अर्थ पण क्लिअर झाला असेल. तर ठीक आहे, चला cheese paratha बनवते आणि तुम्हाला पण दाखवते. तर मंडळी, cheese paratha बनवण्यासाठी मी इकडे पीठ मळून घेतलं आहे आणि पीठ थोडंसं घट्ट घट्टच मळलं आहे, जास्त जसं नाही का कडक पीठ मळलं आहे थोडंसं. आणि इकडे कांदा कट करून घेतला, हिरवी मिरची, आणि याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते आता बारीक चिरून. तुम्ही बघू शकता कांदा मी खूप बारीक चिरलाय, खूप म्हणजे खूप बारीक चिरलाय कांदा मी. आणि 2 हिरवी मिरची ॲड केले त्याच्यामध्ये. आता ही कोथिंबीर साफ करून घेतली आहे, धुवून घेते हिला आणि ही पण एकदम बारीक चिरून टाकते कांदा त्याच्यामध्ये. तर मंडळी, कोथिंबीर पण मी छान कट बारीक चिरून घेतली आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे चीज आहे, चीज क्यूब्स आहेत अमूलचे, ते मी किसून घेते.
सेकंड घेते आणि अशा प्रकारे हे सगळे पाच आहेत टोटल, तर पाच पूर्ण हे असं मी किसून टाकते त्याच्यामध्ये चीजसोबत. तर अशा प्रकारे सर्व चीज मी याच्यामध्ये किसून टाकलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट थोडं ॲड करायचं आहे. मी यात तिखट टाकते आणि हलकंसं थोडंसं मीठ टाकते, जास्त नाही कारण ऑलरेडी मीठ असतं त्याच्यामध्ये. चीज ऑलरेडी सॉल्टेड असतं म्हणून एकदम हलकंसं, जेणेकरून कांद्याला थोडं मीठ लागेल म्हणून थोडं मस्त एकजीव करून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान दिसते हे. तर असं हे मस्त एकजीव करून घेतलंय मी. चला मग पराठे बनवायला सुरुवात करते. चला पराठे बनवते मी. आणि अशी हे बघा.
मला सांगतील कसे झालेत. कसे विशाल?
खूप बेस्ट.
छान झाले. ठीक आहे, चला खा तुम्ही, मी गरम गरम अजून बनवते. आरू बघा केचप कसा खातोय बघा. <laughs> ए बदमाश, केचप नको खाऊ.
ये बाबू, हे घे.
केचप सोबत द्यावून बघा बरं खातोय का. ए लागल. कसे आहे आरू, कसे आहे?
छान छान कर असं. छान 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 छान.
टीव्ही मध्ये लक्ष आहे त्याचं. ठीक आहे, चालेल, करा तू, खा तुम्ही, मी बनवते अजून.
तर मंडळी, जस्ट आमचा नाश्ता वगैरे झाला आहे. नाश्ता म्हणण्यापेक्षा तुम्ही लंचच म्हटलं तरी चालेल, कारण वाजलेत आता 1:30 वाजत आलेत आणि आमचं जस्ट आता नाश्ता, म्हणजे खूप उशिरा उठलो, त्याच्यानंतर सगळं आवरतंय उशिरा उशिराच आणि मस्त पोट भरले. आता फक्त असं वाटतंय एक मस्त झोप काढावी आणि मग संध्याकाळचं बघू, जे असेल ते असेल. संध्याकाळी कुठे बाहेर जायचा विचार केला तर बघू, अजून विशाल आणि मी काय फायनल नाही केलं आहे, नंतर बघू. आर्विश, हा पोरगा आता सोप्यावरून खाली पडला असता. ती उशी ठेवली आणि उशीवरतून असं असं म्हणजे उलटं घसरायचे, उलटं आर्विशचं असं मन आहे. आणि खाल्लं तर काही नाही, एवढा प्रयत्न केला नाही. सकाळी त्याला एक बॉईल करून पण दिले होते. एवढं मार्गशीर्ष महिना चालू आहे, पण त्याच्यासाठी एक बॉईल करते मी. तर त्याला एक बॉईल करून दिले, ते नाही खाल्ले. त्याच्यानंतर परत फ्राय पण करून दिलं, तो पण नाही खाल्लं. नंतर साखर चपाती असते ती करून दिली, नाही खाते. राईस फ्राय करून दिला, तो पण नको आहे, काहीच नको आहे खायला. दूध चपाती देते, ती पण नको आहे. मग काय द्यायचं याला आता? आ?
चॉकलेट खाल्लं त्यांनी, पण थोडं पराठा खाल्ला.
पराठा खाल्ला थोडासा, पण मग पाहिजे तसं नाही. पण आता काय, तर तापच होता, तर तापाने तोंड मोडलं असेल, कडू पडलं असेल. नाही खात. आरविश, इकडे ये. आरविश.
आरू, हाय कर तिथे.
आरविश.
नाही तो काय.
नाही, खेळण्यामध्ये, टीव्हीमध्ये दंग आहे एकदम. तर ठीक आहे, चला मग थोड्या वेळात भेटते मी तुम्हाला. तर मंडळी, झाली आहे संध्याकाळ. म्हणजे आम्ही दुपारी जेवण वगैरे केलं, पराठे वगैरे खाल्ले, आरविश झोपला आणि मी व्हिडिओचं काम करत होती. तर काम करता करता मला झोप लागून गेली. मला तर जाग आली नाही, पण विशालच उठले 5:30ला, 5:45ला विशाल उठले. तर आरती उठ, 6 वाजत आलेत. तेव्हा मी पाहिलं तर 6 वाजले. मग मी म्हटलं, अरे माझं व्हिडिओचं काम पण राहिलं, मी अशीच झोपी गेली. मग आता चहा वगैरे, म्हणजे विशालनेच चहा बनवला आणि चहा पण घेतला आहे आम्ही. मी म्हटलं, विशाल तुम्ही चहा ठेवा, मी व्हिडिओचं काम करून घेते, मला पोस्ट करायचा आहे व्हिडिओ, टाईम खूप झाला आहे म्हणून. तर म्हटलं ठीक आहे चालेल. मग मी व्हिडिओचं काम केलं, विशालने चहा बनवला आणि आता चहा घेऊन झालं आहे, पण व्हिडिओ एंड करायचा बाकी होता. मग हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. आणि हो, अजून एक गोष्ट सांगायची आहे. उद्या तुमच्या दादाचा आहे बर्थडे, 18 डिसेंबर. उद्या विशालचा वाढदिवस आहे 18 डिसेंबर. आणि लगेच परवा 19 डिसेंबर आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी, लग्नाचा वाढदिवस असेल. तर हे 2 दिवस आमच्यासाठी स्पेशल आहेत. पण अजून या दिवसांचा अजून मी काही स्पेशल असं प्लॅन नाही केलेला, का हे करायचं ते करायचं. बघू, अजून काही ठरलेलं नाही आहे आणि काय ठरलं तर तुमच्यासोबत शेअरच करू तसं. पण उद्या जो व्लॉग असेल, उद्या किंवा परवा जो व्लॉग येईल तो विशालच्या बड्डेचा व्लॉग असेल ना. आणि परवा लगेच लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे, त्याचा व्लॉग आम्ही शूट करू. तर असे 2 व्लॉग स्पेशल येतील तुमच्यासाठी पाहायला. तर ठीक आहे मंडळी, आम्ही व्हिडिओ इकडेच एंड करते आणि बघू बड्डेचं काय करायचं काय नाही करायचं, अजून मी काय ठरवलं नाही, जे होईल ते सांगेल तुम्हाला. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.